पोलिसांनी तपासाच्या नावाखाली 5,27,000 रुपये रक्कम लुटल्याचा धक्कादायक प्रकार. नांदेड रेल्वे स्टेशनवरील लालवाडी पिटलाईन परिसरात रेल्वेचे काम पाहण्यासाठी आलेल्या परभणीतील कंत्राटदार शेख असेफ शेख साबीर यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. तपासणीच्या नावाखाली पोलिसांनी त्यांच्याकडील 5,27,000 रुपये बेकायदेशीररित्या घेतल्याचा दावा करत त्यांनी जिल्हा police अधीक्षकांकडे धाव घेतली आहे. घटनेबाबत दिलेल्या माहितीनुसार 13 नोव्हेंबर रोजी दुपारी परभणी येथील रेल्वे कंत्राटदार शेख असेफ शेख हे महिंद्रा थार वाहनासह नांदेड येथील लालवाडी पिटलाईन साईटवर उपस्थित होते. त्याचवेळी 5 पोलीसवाले त्यांच्या गाडीजवळ आले. त्यांच्या गाडीची चावी घेऊन तपासणी केली. गाडीमध्ये कोणतीही गैरकायदेशीर वस्तू आढळली नाही. तरीसुद्धा पोलिसांनी त्यांना निर्जन स्थळी नेऊन चौकशी व दमदाटी केल्याचे कंत्राटदारांनी सांगितले. तसेच त्यांच्या गाडीत 5,27,000 रुपयांची रोख रक्कम, कागदपत्रे आणि मोबाईल पोलिसांनी घेतले व फक्त चावी देऊन निघून जाण्याचा प्रयत्न केला. पैसे मागितल्यावर उलट धमक्या देण्यात आल्या. तसेच या घटनेबाबत कोणतीही पावती अथवा पंचनामा पोलिसांनी केला नाही. ही संपूर्ण रक्कम कंत्राटदार कामगारांच्या पगारीसाठी घेऊन आले होते. या प्रकरणात झेलसिंग बावरी, राजू वटाणे, हबीब चाऊस, विलास कदम, रमेश सूर्यवंशी इतर पोलिसांचा समावेश असल्याचे ते सांगतात. या घटनेनंतर शहरातील वजिराबाद police ठाण्यात त्यांनी चौकशी केली असता केवळ मोबाईल आणि पाकिट परत देण्यात आले. मात्र आमच्याकडे पैसे नाहीत असे सांगून त्यांना धमकावण्यात आले. या प्रकरणाची police अधीक्षक नांदेड यांनी सविस्तर चौकशी करून मला न्याय द्यावा असे निवेदन कंत्राटदार यांनी SP ऑफिसला दिले आहे. जे police नागरिकांचे रक्षण करतात तसेच नागरिकांच्या मालमत्तेचे रक्षण करतात तेच police पैसे लुटण्याचे काम करत आहेत असे वाटत आहे. या संदर्भात अद्याप तरी कुठलीही FIR दाखल झाली नाही.